9 ऑगस्टला कोलकाता RG कर हॉस्पिटलमध्ये जी घृणास्पद आणि संपूर्ण नारी जातीला कलंकित करणारी अशी घटना कोलकातामध्ये घडली आणि जे या प्रवृत्तीचे जे ही दुष्ट प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी आणि पूर्ण IMA आणि निमा संघटना भंडारा यांच्यातर्फे आज भंडारा इथे हा मोठा एक मोर्चा या निषेधार्थ काढण्यात आला आणि संपूर्ण या जिल्ह्यातले सर्व डॉक्टर्स, सर्व सामाजिक संघटना या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि खरोखरच ही भारतीय समाजासाठी एक निंदनीय अशी घटना आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व डॉक्टर्स या घटनेचा इथं निषेध करत आहोत आणि मी निमा भंडाराचा अध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण या घटनेचा, या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा मी निषेध करतो.
भंडारा आज आपण जे निषेध मोर्चाचे आयोजन केलेले आहे त्या सर्व म्हणजे भंडाऱ्यातील विविध संस्थेचा यात सहभाग आहे. ही जी 9 ऑगस्टला जी कोलकात्यामध्ये जी घटना घडली ती इतकी निंदनीय आहे की ती असं वाटतंय की ही घटना अशी जगात कुठंच घडायला नको पाहिजे. आज आपण पाहतो की महाराष्ट्राच्या सरकारने एक लाडली बहीण योजना सुरू केली आणि तिकडं आपल्या लाडक्या लाडक्या बहिणीवरती एक अत्याचार होतो, रेप होतो, खून होतो. हां, या दृष्टिकोनातून सरकारने काय उपाययोजना करायची हे त्यांनी ठरवायला पाहिजे. आम्ही IMA तर्फे काही डिमांड केलेली आहे की डॉक्टर लोक 24 तास ही ड्युटी करतात. 24 तास ड्युटी करत असताना त्यांना प्रत्येक गोष्टीला सामना द्यावा लागतो. पेशंट तिकडे एक सिरियस पेशंट असतो, तिकडे पेशंटचे नातेवाईक असतात आणि त्या पेशंटच्या नातेवाईकामध्ये बरेच सारे गुंड प्रवृत्तीचे लोकंसुद्धा असतात आणि काही कमी जास्त झालं तर ते डॉक्टरावर इतके हावी होतात की त्यावेळेस डॉक्टर आपला पेशंट सोडून त्या गुन्हेगारी प्रवृत्तीला इतका बळी पडतो की कधी कधी त्याला मरणात्मक यातना पण सहन करावं लागतात, कधी मृत्यू पण दारात खिचवून येतो. या अनुषंगाने आमच्या सेंट्रल IMA आम्ही काही डिमांड ठेवलेले आहेत की डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी जो कोविड काळात जो सरकारने नियम बांधलेला होता तो अध्यादेश सुरू करावा. त्याच्यानंतर आज आपण विमानात बसतो, विमानाची जी सुरक्षता योजना जी असते त्या प्रकारची योजना ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जे जितकेही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, हॉस्पिटल आहे यामध्ये असायला पाहिजे. त्यानंतर एखाद्या गुन्हेगारीमुळे एखाद्या समजा मृत्यू पावला किंवा कुठलेही क्रिपल्ड झाले अशा अवस्थेत तिला न्याय मिळवण्यासाठी तिच्या कुटुंबाला काही अनुदान भेटण्याची ही सोय असायला पाहिजे. ह्या गोष्टी सरकारने चांगल्या तऱ्हेने मान्य कराव्या यासाठी आज आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे. यात विविध संस्थेने आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
पहाटे एका कोलकाता या ठिकाणी आरजीकर महाविद्यालय या मेडिकल कॉलेजमध्ये आपण बघितलं की खूपच क्रूर असं कृत्य एका महिला डॉक्टरवर केलं गेलं होतं. खरोखर मानवतेला काळीमा फासणारी ही एक गोष्ट आहे, हा एक अपघात आहे, हा एक खूप मोठा ऑफेन्स आहे, हा एक खूप मोठा गुन्हा आहे. आज खरोखर मी तर म्हणते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला आम्ही एक विनंती करतो की येणाऱ्या भविष्यामध्ये जे काय आपण बघतो आहे, आजपर्यंत झालेल्या अगदी दररोज 100च्या वर केसेस बलात्काराचे होतात, त्या कधीही घडू नये. तर प्रत्येक माणूस या भारतामधला किंवा जगातला त्याला घाबरला पाहिजे तो की कुठलाही अशा प्रकारचं काळीमा फासणारी कृत्य करण्याच्या आधीच. म्हणूनच मी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला ही विनंती करते की प्रत्येक रेपिस्टला एक कठोर अशी शिक्षा मिळायला पाहिजे. आणि म्हणूनच मी विनंती करते, त्याचप्रमाणे डिपार्टमेंट हे वैद्यकीय असो, मेडिकल असो किंवा कुठलंही पोलीस डिपार्टमेंट किंवा कुठलंही क्षेत्र असो, परंतु प्रत्येक महिलेला व्यवस्थित असं संरक्षण मिळालं पाहिजे, याकरिता शासनाने पुढाकार घ्यायला पाहिजे.
पर रेप और मर्डर की घटना हुई है, उसके संबंध में यहाँ पर इंडियन मेडिकल एसोसिएशन और बाकी सभी संगठनाओं ने जो निवेदन दिया है, वो निवेदन उपयुक्त स्थान पर हमारे कार्यालय द्वारा पहुंचा दिया जाएगा। और साथ में ही भंडारा जिले में जो महिलाओं की सुरक्षा का जो विषय है, उसमें भी हम लोग प्रयास करेंगे, खास करके जो डॉक्टर्स और डॉक्टर महिलाओं का जो सुरक्षा का विषय है, उस पर हम लोग कार्य करने का प्रयत्न करेंगे। और साथ में ही जिस प्रकार से जो हमारे बड़े बड़े हॉस्पिटल हैं, जो अपना गवर्नमेंट हॉस्पिटल है और प्राइमरी हेल्थ सेंटर है, सब डिविजनल हेल्थ सेंटर है और प्राइवेट हॉस्पिटल्स हैं, हम लोग अपने तरफ से उनको सूचना देंगे कि वहाँ पर व्यवस्थित सीसीटीवी कैमरा लगे रहे और उसका फुटेज हम अपने कंट्रोल रूम में भी लेकर आएंगे। और साथ में ही हमारा ये प्रश्न रहता है कि अगर डॉक्टर्स के ऊपर किसी प्रकार की हिंसा हो या डॉक्टर के ऊपर किसी प्रकार की कोई मारझोड़ हो, तो उसमें तुरंत गुना दाखिल किया जाए और आरोपी को अरेस्ट किया जाए। और सिविल सर्जन साहब जो यहाँ पर हैं और बाकी जो हॉस्पिटल है, उनसे भी मैं उनको भी ये सूचना दूंगा कि इस घटना के बाद जो रेस्ट रूम महिलाओं के रहते हैं, वो सभी हॉस्पिटल में रहे और रेस्ट रूम में वो लोग जाकर रेस्ट कर सके और इस प्रकार से कहीं उनको ओपन प्लेस में रेस्ट न करना पड़े। धन्यवाद।
We want justice! Justice!
We want justice! Justice, justice! We want justice! Justice, justice! We want justice! We want justice! We want justice! We want justice! नहीं चलेगी, नहीं चलेगी! गुंडागर्दी नहीं चलेगी! नहीं चलेगी, नहीं चलेगी! गुंडागर्दी!
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.